नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण शिळ्या किंवा शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक आगळा वेगळा आणि भन्नाट अशी रेसिपी बनवतोय, जी रेसिपी तुम्ही आधी कधी खाल्ली पण असेल आणि जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून द्याल ना तेव्हा ती कुणाला कळणार पण नाही, इतकी मस्त आणि इतकी टेस्टी लागते. तर त्यासाठी इथं बघा मी 2 शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे दोनपेक्षा जास्त चपात्या असतील तर त्यामुळे ते आपण घेऊ शकता. माझ्याकडे काल रात्रीच्या ह्या 2 शिल्लक चपात्या होत्या आणि म्हटलं की काय करावं, बऱ्याचदा आपण शिळ्या चपातीचा पोहे वगैरे करतोच, म्हणून आज ही वेगळी भन्नाट रेसिपी बनवतोय. तर ह्या 2 चपात्या आपण सुरुवातीला थोड्याशा तव्यावरती तेल टाकून थोड्याशा कुरकुरीत करून घेणार आहोत, जेणेकरून रेसिपीला ना आणखीन जास्त चव आणि टेस्टी रेसिपी अशी बनेल. बऱ्याच वेळा आपण मुलांना टिफिनला वगैरे चपाती दिलेली असते, पण कधी त्यांना थोडीशी चपाती परत आणतात ते. अशा वेळी त्या शिल्लक राहिलेल्या चपातीचं करायचं काय, त्यांना आपण पुन्हा खायला देऊ ना तर ते अजिबात खायला तयार होत नाहीत. आणि शिळ्या चपात्या आपण तरी रोज किती खाणार, म्हणून मी अशी जुगाडू रेसिपी बनवली, जेणेकरून ह्या जेव्हा तुम्ही रेसिपी बनवणार तेव्हा मुलांनाच काय कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळी चपाती वापरली. इतकी मस्त आणि अफलातून ही रेसिपी लागते. आता मध्यम ते मीडियम गॅसवरती आपण बघा ही छानपैकी चपाती जी आहे ती चांगली अशी कुरकुरीत करून घेतोय. अगदी कुरकुरीत नाही, पण थोडीशी गरम झाली ना की थोडीशी कुरकुरीत झाली की मस्त लागते ही रेसिपी. आता चपाती बघा चांगली अशी गरम पण झाली आणि थोडीशी कुरकुरीत पण झाली, तर ही चपाती मी काढून घेतल्या आणि थोड्याशा चपात्या थंड झाल्यानंतर आता आपण ह्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुकडे करताना ते फार जास्त मोठे किंवा फार जास्त बारीकही नाही करायचे, थोड्याशा मीडियम आकारामध्ये आपण ह्याचे तुकडे करून घेतोय, जेणेकरून जेव्हा आपण ही रेसिपी बनवू ना तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. बऱ्याच जणांना वाटेल की आपण चपातीचा चिवडा वगैरे बनवतोय का, पण अजिबात नाही. म्हणूनच मी मगाशीच सांगितले होते की आजची रेसिपी युनिक आणि भन्नाट आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पण ही भन्नाट रेसिपी लवकरच कळेल. तर अशा पद्धतीने बघा मी सगळ्या चपातीचे जे काही संपूर्ण तुकडे आहेत ते करून घेते. आता संपूर्ण चपातीच्या तुकडे करून तयार झालेले आहेत. फार मोठेही तुकडे नाही आहेत आणि फार छोटेही तुकडे नाही आहेत, तर अगदी अशाच पद्धतीने आपण हे तुकडे करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने तुकडे करून झाले की यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करणार आहोत. तर त्यामध्ये ना आपण सुरुवातीला एक मीडियम साईजचा उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला आपण कांदा घालणार आहोत. कांदा पोहणं अगदी छान असा ह्याला आकार येतो आणि छानही चव पण येते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट वापरणार आहोत. आता लहान मुलं जर खाणार असेल तुम्ही ह्याचं प्रमाण थोडंसं कमी पण घेऊ शकता. इथं बघा मी एक मोठा चमचाही आलं लसणाची पेस्ट वापरते आणि हिरवी मिरची पण वापरले. लहान मुलं जर फार तिखट खात नसतील तुम्ही थोडंसं प्रमाणाचं कमी पण करू शकता. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याबरोबर आपण पाव चमचा इतकी हळद घालूयात. हळदीमुळे छान रंग येतो. थोडीशी धने पावडर घातली आणि एक छोटा चमचा इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट वापरलं, जेणेकरून रंग छान येतो. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. एक चमचा ओवा घेतला आणि हातावरती थोडासा क्रश करून घेतला, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर ना खूप छान आपल्या ह्या रेसिपीमध्ये येतो. आता हे सगळे मसाले घालून झाले की ह्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालणार आहोत. तर डाळीचं पीठ बघा इथं आपण अर्धी वाटी किंवा 5 चमचे आपण हे पीठ घालतोय. डाळीच्या पिठामुळे याला छानपैकी बाइंडिंग येतं.
तर इथं बघा आता मी 5 चमचे इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं आणि त्यानंतर त्या चमच्यानं आपण 3 चमचे इतकं तांदळाचं पीठ घालतोय. तांदळाच्या पिठामुळे ही रेसिपी अगदी मस्त कुरकुरीत तयार होते. त्यानंतर ह्यामध्ये आपण पाव चमचा इतकी हिंगपूड घालतोय. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये आपण कांदा वापरला आहे, त्याबरोबर कोथिंबीर आहे, चपाती आहे आणि मीठ घातले, त्यामुळे याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. त्यामुळे सुरुवातीला हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता बघा तुम्ही बघू शकता सगळं मी छानपैकी असं मिक्स करून घेते. दोन्ही पीठं त्याबरोबर चपाती आणि कांदाही अगदी छानपैकी मिक्स झाले. सगळे मसाले असे छान असे एकजीव झालेला की रेसिपी पण अगदी उत्तम बनते आणि बऱ्यापैकी याला मॉइश्चर पण आलेलं आहे. तर आता आपण थोडं थोडासा पाण्याचा वापर करू ना, ज्या पद्धतीने आपण भजीचं वगैरे पीठ करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने आपण हे पीठ करून घेणार आहोत किंवा हे बॅटर करून घेणार आहोत. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ह्यामध्ये अजिबात जास्त पाण्याचा वापर करू नका. अगदी थोडं थोडं पाणी वापरून हे छानपैकी असं पीठ करून घ्या. ह्या आधी पण आपण बऱ्याच वेळेस शिळ्या भाताच्या किंवा शिळ्या चपातीच्या भरपूर रेसिपी बघितल्या होत्या आणि त्या रेसिपी तुम्हाला सर्वांना खूप आवडल्या होत्या आणि म्हणूनच मी आज पण अशी वेगळी आणि भन्नाट रेसिपी घेऊन आले, जेणेकरून जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल ना तेव्हा सगळेजण तुमचं अगदी कौतुक करतील, इतकी मस्त ही रेसिपी तयार होते. आता बघा थोडं थोडं पाणी घालून मी आता छानपैकी असं हे बॅटर करून घेतले. ज्या पद्धतीने आपण भजीला करतो त्याच पद्धतीने, जास्त पातळही नाही आहे आणि अगदी घट्टही नाही आहे, तर अशा पद्धतीने हे पीठ करून घेतलेलं आहे. हळदीमुळे आणि कांद्यामुळे याला छान असा रंगही आलेला आहे आणि कांद्यामुळे याला छानपैकी असं खेकड्यासारखं मस्तपैकी टेक्स्चर येतं. आता पीठ पण बघा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर आता आपण भजी करण्यासाठी गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा. आणि त्यानंतर आपण जे पीठ तयार करून घेतले त्याचे छोटे छोटे आपण खेकडा भजी करतोय. तर तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. तर आज आपण ना शिळ्या चपातीपासून खेकडा भजी बनवतोय. बऱ्याच जणांना पटणारे नाही किंवा कोणालाही कळणार पण नाही की शिळ्या चपातीपासून भजी तेही कसे, तर अगदी अप्रतिम लागतात. जेव्हा मी ही पहिल्यांदा रेसिपी बनवून बघितली होती तेव्हा मला देखील पटली नव्हती की इतकी छान ही रेसिपी लागते आणि माझ्या घरातले सगळ्यांनी अगदी खूप कौतुक केलं होतं आणि म्हणूनच मी आज खास ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर करते, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुमच्याही घरी शिळी चपाती किंवा शिल्लक चपाती उरतील तेव्हा तुम्ही अशापैकी मस्तपैकी ही भजी करून देऊ शकता, जे कुणालाही कळणार नाहीत. बऱ्याचदा आपल्या घरी पाहुणे वगैरे येणार असेल तर आपल्या घरी बऱ्याच चपात्या होतात आणि त्या शिल्लक राहिल्या की काय करायचं हा एकच प्रश्न असतो. त्यावेळी अशी रेसिपी नक्कीच बनवू शकतो. आता भजी सोडताना मी 2 ते 3 मिनिटं गॅस मोठा ठेवला होता आणि त्यानंतर मग गॅस मीडियम ठेवला. आता मीडियम गॅसच्या आचेवरती आपण हे भजी मस्तपैकी सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर ह्यामध्ये आपण अजिबात सोडा वापरला नाही आहे, तरी मात्र हे भजी अगदी अप्रतिम तयार होतात. मस्त रंग आला तर हे भजी काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील भजी तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर अगदी मस्तपैकी आपले बघा काही मिनिटातच आपले हे शिळ्या चपातीचे भजी करून तयार झाले आहेत. सगळे भजी आपले तयार झाले की गरमागरम भजी आपण टोमॅटो सॉस आणि चहासोबत सर्व करायचे, अप्रतिम लागतात. जेव्हा तुम्ही हे भजी मुलांना किंवा घरात कुणाला बनवून द्याल ना तेव्हा ते कुणाला कळणार पण नाही, इतके अफलातून लागतात. आणि त्याबरोबर शिळी चपाती यापुढे कधी तुमच्या घरी उरणारही नाही, इतकी मस्त ही रेसिपी लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका. चला तर भेटूत असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.